नमस्कार, महाराष्ट्र केसरीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. अवैध मुरुम उत्खनन करणाऱ्या चार ट्रॅक्टरसहित एक जेसीबीवर जप्तीची कारवाई. उपविभागीय अधिकारी वरुणकुमार शहारे यांची कारवाई. अवैध उत्खनन करणाऱ्यांचे दणाणले धाबे. सडक अर्जुनी तालुक्यामध्ये विनापरवाना होत असलेल्या अवैधरित्या गौण खनिज उत्खननावर महसूल विभागाने बावीस एप्रिलच्या पहाटेला म्हणजेच रात्री साडेबारा वाजता जप्तीची मोठी कारवाई केली आहे. मुरुम उत्खनन करण्यासाठी वापरण्यात आलेले एक जेसीबी तर चार मुरुम वाहतूक करण्यासाठी वापरण्यात आलेले ट्रॅक्टर असे एकूण पाच साहित्य महसूल विभागाने जप्त केले आहे. त्यामुळे सडक अर्जुनी तालुक्यामध्ये अवैध उत्खनन करून वाहतूक करणाऱ्या माफियांचे धाबे चांगलेच दणाणले आहे. महसूल विभागाला मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारावर घटनास्थळावर पाहणी केली असता मोठ्या प्रमाणात रात्रीला मुरुमाचे उत्खनन करून वाहतूक करण्याचा सपाटा सुरू होता. दरम्यान वाहतुकीच्या परवानाबाबत विचारणा केली असता कुठलाही परवाना त्यांच्याकडे उपलब्ध नसल्यामुळे ही कारवाई करण्यात आल्याचे महसूल विभागाचे अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. दरम्यान जप्त करण्यात आलेले ट्रॅक्टर क्रमांक एक एम एच पस्तीस ए डब्ल्यू एकाहत्तर सोळा तर वाहन क्रमांक दोन एम एच पस्तीस ए आर एकाहत्तर सोळा, वाहन क्रमांक तीन एम एच पस्तीस ए जी तेवीस शून्य सहा असे असून तिन्ही वाहनाचे मालक राहुल कोरे मुक्काम सौंदड असे असून वाहन क्रमांक चार विना क्रमांकाचा महिंद्रा ट्रॅक्टर तसेच वाहन क्रमांक पाच एम एच पस्तीस के शून्य शून्य चौसष्ट क्रमांकाचा जे सी बी मशीन या दोन्ही वाहनाचे मालक दिगंबर पातोळे मुक्काम सौंदड असे असून पाच साहित्य जप्त करण्यात आले आहे. प्रत्येकी एका ट्रॅक्टरवर एक लाख चार हजार रुपयाचा दंड आकारण्यात आला असून एकट्या जे सी बीवर सात लाख पन्नास हजार रुपयाचा दंड आकारण्यात आला आहे. एकूण अकरा लाख सहासष्ट हजार रुपयाचा दंड आकारण्यात आला असल्याची माहिती उपविभागीय अधिकारी वरुणकुमार शहारे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. तालुक्यात होत असलेल्या अवैध गौण खनिज उत्खननावर महसूल विभाग वेळोवेळी कारवाई करून दंडात्मक कारवाई करण्याचे काम करीत आहे. उपविभागीय अधिकारी वरुणकुमार शहारे, वाहन चालक देवगडे, मनोज डोये तलाठी, हर्ष उईके तलाठी, उमेश रहांगडाले तलाठी तसेच दोन पोलीस कर्मचारी घटनास्थळी उपस्थित होते. यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे.